सर्व कांदा उत्पादक सोमठाणदेशमधून असा ठराव संमत करतो की सरकारने आम्हाला आतापर्यंत विकलेल्या उन्हाळा कांद्याला पंधराशे रुपये प्रमाणे क्विंटल प्रमाणे अनुदान द्यावं आणि इथून पुढे विकणाऱ्या कांद्याला कायमस्वरूपी कांदा उत्पादकांना तीन हजार रुपये क्विंटल प्रमाणे कांद्याला हमीभाव द्यावा, असा ठराव सोमठाणदेश ग्रामपंचायत एकमताने मंजूर करत आहे.
नमस्कार मंडळी मंडळी केंद्र सरकारच्या हस्तक्षेपामुळे कांद्याच्या दरावरून शेतकऱ्यांमध्ये सध्या असंतोषाची लाट निर्माण झाली आहे. ते म्हणजे उत्पादन खर्चही वसूल होत नसल्याने राज्यात मोर्चे आंदोलने होत असून शेतकरी सध्या संताप हे व्यक्त करत आहेत. कांदा प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी नाशिकमध्ये ग्रामसभाही सध्या घेण्यात येत आहेत आणि मित्रांनो, या ग्रामसभेमध्ये कांद्याला प्रति क्विंटल तीन हजार रुपये हमीभाव तसेच यापूर्वी विक्री केलेल्या कांद्याला प्रति क्विंटल पंधराशे रुपये अनुदान देण्याची मागणीही प्रत्येक ग्रामसभेमध्ये होत आहे. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये आपण पाहिलंच आहे, बारा सप्टेंबरपासून महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून एक फोन कॉल आंदोलनामध्ये सुरू क करण्यात आलं होतं. मित्रांनो, या आंदोलनामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. पण मित्रांनो, सरकारने थोडीफार हालचाल केली आणि सध्या जे केंद्राकडे मागणी केली होती की निर्यातीसाठी दुप्पट अनुदान करावे किंवा चार टक्के प्रोत्साहनपर अनुदान द्यावं. मित्रांनो, या निर्णयाला आता पाच ते सहा दिवस उलटून गेलेले आहेत, पण ठोस असा निर्णय हा घेण्यात आला नाही. पण मित्रांनो, ज्यावेळेस बाजारभाव वाढतात त्यावेळेस सरकार मात्र रात्रीत निर्णय हा लागू करतो, ते म्हणजे निर्यात बंदी असेल किंवा निर्यात शुल्क असेल, यासाठी सरकार जे आहे ते लगेच लगेचच अवलंब करतं आणि त्याचा परिणाम लगेच शेतकऱ्यांना भोगावा लागतो. मित्रांनो, सध्या पाहिलं तर कांद्याचा बाजारभाव हा अत्यंत कवडीमोल दराने विकला जातोय. शेतकऱ्यांचा घामाचा कष्टाचा पैसा असूनही शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारे त्याचा उपयोग होत नाही, कारण त्याला कवडीमोल म्हणजे दोन ते तीन रुपयाने कमीत कमी बाजारभाव मिळतोय आणि जास्तीत जास्त सात ते आठ रुपये एवढा बाजारभाव मिळतोय. मित्रांनो, केंद्र सरकारच्या हस्तक्षेपामुळे कांद्याच्या दरावरून शेतकऱ्यांमध्ये सध्या असंतोषाची लाट जी आहे ते निर्माण झाली आहे. उत्पादन खर्चही वसूल होत नसल्याने राज्यात मोर्चे आंदोलने होत असून शेतकरी सध्या संताप हा व्यक्त करत आहेत. कांदा प्रश्नावर सध्या आवाज उठवण्यासाठी नाशिकमध्ये प्रत्येक गावामध्ये ग्रामसभाही घेण्यात येत आहे आणि कांद्याला प्रति क्विंटल तीन हजार रुपये हमीभाव तसेच यापूर्वी विक्री केलेल्या कांद्याला प्रति क्विंटल दीड हजार रुपये अनुदान देण्याची मागणीही सध्या होत आहे. मित्रांनो, प्रत्येक गावातील ग्रामसभेमध्ये हा निर्णय घेतला जातोय, त्यामुळे सध्या स प्रत्येक गावामध्ये हे ठराव घेतले जात आहेत. मित्रांनो, केंद्र सरकारचे धोरणे कांदा उत्पादक शेतकरी विरोधी असल्याने सर्व कायम निर्णय हे ग्राहक हिताचेच घेतले जात असल्याची टीका सध्या होत आहे. मित्रांनो, मागण्या ह्या शासनाने विचारात घ्याव्यात, अन्यथा शेतकरी आता मोठ्या आंदोलनाचा निर्णय घेतील असा इशारा नायगाव येथील ग्रामसभेमध्ये सध्या शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. याच धर्तीवर मित्रांनो, जोगले टेंबे येथे ग्रामसभा घे घेऊन ठराव करण्यात आला की अनेक शेतकरी या शेतकरी या ग्रामसभेमध्ये गावागावामध्ये विशेष सध्या ग्रामसभे हा ग्रामसभा हा सध्या बोलावून कांदा प्रश्नाकडे सरकारचे सध्या लक्ष वेधले जात आहे. मित्रांनो, नाशिकच नव्हे तर पुणे, दौंड येथे सुद्धा बऱ्याच गावामध्ये ग्रामसभा घेतले जात आहेत. आणि मित्रांनो, जे धुळे, साक्री येथील जे तालुका आहे या तालुक्यामध्ये सुद्धा भरपूर साऱ्या गावामध्ये ग्रामसभा हे घेतल्या जात आहेत आणि शेतकरी हितासाठी निर्णय घ्या असे सध्या प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मित्रांनो, या प्रत्येक ग्रामसभेमधून हा निर्णय घेतला जात आहे की प्रति क्विंटल दोन हजार पाचशे रुपये उत्पादन खर्च असलेल्या आणि पाच ते सहा महिन्यापूर्वी चाळीमध्ये साठवलेल्या कांद्याला आता आठशे ते एक हजार रुपये एवढा प्रति क्विंटल दरादरी सरासरी दर मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे राज्य सरकारने व केंद्र सरकारने मिळून कांद्याच्या प्रश्नावर तातडीने उपाययोजना करावी, अन्यथा शेतकरी रस्त्यावर उतरणे उतरतील व राज्यव्यापी आंदोलन करतील आणि आंदोलनही करण्याची सध्या तयारी केली जात आहे. मग याची जी जबाबदारी आहे ती शासनाने घ्यावी व याची जबाबदारी शासनाची राहील अशा इश इशारा जो आहे तो महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटने संघटनेमार्फत देण्यात येत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे या जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये सध्या कांदा उत्पादक शेतकरी ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन शासनापर्यंत पोहोचवण्याचा सध्या तयारीत आहेत. त्यामुळे मित्रांनो, सरकारने जर काही हालचाल नाही केली, कांद्याला बाजारभाव नाही वाढले तर थेट इशारा देण्यात आला आहे तो म्हणजे राज्यव्यापी आंदोलनाचा. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.